Bangladesh, UAE, Bhutan, Bahrain, Mauritius आणि श्रीलंका या सहा देशांमध्ये 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यास परवानगी नॅशनल कोऑपरेटिव्ह एक्सपोर्ट्स लिमिटेडला दिली आहे. मात्र ही परवानगी मार्च आणि एप्रिल महिन्यात देण्यात आली. ही परवानगी जुनी असून 99,150 मेट्रिक टनपैकी 5,500 ते 6,000 मेट्रिक टन कांदा फक्त आतापर्यंत दीड महिन्यात निर्यात झाला. यातून शेतकऱ्यांना काहीच फायदा होत नसल्याचे लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्यापारी संचालक सांगत आहे.
जे आज प्रसारमाध्यमांवर 99,150 मॅट्रिक टनाची कांद्याला निर्यातीची परवानगी दिली अशा प्रसारमाध्यमातून आम्हाला समजतंय, परंतु ही जी न्यूज आहे ही जुनीच आहे. मार्च आणि एप्रिलमध्ये सरकारने NCELला ही परवानगी दिली होती. बांगलादेशसाठी 50,000 टनाची होती, बहरीनसाठी वेगळी होती, त्यानंतर श्रीलंकेसाठी, दुबईसाठी, अशा सहा देशांसाठी. परंतु बांगलादेशला 50,000 टनाची परवानगी देऊन आणि आजवर माल फक्त 1650 टन निर्यात झालेला आहे. मग ते NCLला परवानगी देऊन सरकारचा काय शेतकऱ्यांचा किंवा व्यापाऱ्यांचा त्याच्यातून कुठलाही फायदा नाही. सरकार हे कोणासाठी काम करतं हेच व्यापाऱ्यांना कळत नाही आणि शेतकऱ्यांनाही. कुठंतरी शेतकऱ्यांना वेड्यात काढण्याचं काम हे सरकार सातत्याने करत आहे. आता ही जर जुनीच परवानगी असेल, आज आम्ही सरकारच्या वेबसाईटला बघितलं आहे तर नवीन कुठलंही नोटिफिकेशन नाही. मग या जुन्याच बातम्या चालून आणि शेतकऱ्यांना कुठंतरी वेड्यात काढण्याचं काम हे सातत्यानं सरकार असेल किंवा प्रसारमाध्यमांनी बी हे लक्षात घेऊन बातम्या दिल्या पाहिजे. कुठंतरी शेतकऱ्यांना वेड्यात नाही काढलं पाहिजे.